संपूर्ण maharashtra त गोवंश हत्या प्रतिबंधक कायदा अस्तित्वात असूनही कायद्याला न जुमानता प्रत्येक जिल्ह्यातील शहर व ग्रामीण क्षेत्रातून गोवंश तस्करी जोमात होत आहे. गोवंश तस्कर रात्रीच्या सुमारास शहरात फिरून रेकी करून औचित्य साधून शहरात गोवंश चोरी करत असतात. शहरात अनेक भागात कत्तलखाने आहेत, ज्यात चोरी केलेली असंख्य जनावरे त्वरित कापली जातात. गोवंश तस्कर पेट्रोलिंग करून शहरातून ग्रामीण भागातून गोवंशांनी भरलेली वाहने पास करतात. ह्या मुक्या प्राण्यांवर अत्याचाराच्या घटनेत वाढ झालेली असून अबोल जीवांच्या संरक्षणासाठी तसेच गोवंश तस्करीविरुद्ध पोलीस विभागाने सरकारने सर्वस्वी प्रयत्न करावे याकरिता गौरक्षक सेल विशेष पथक स्थापन करून कार्यवाहीकरिता पोलीस अधिकारी नियुक्त करावे. यासाठी गौरक्षा हिंदू दलने पोलीस आयुक्त Nagpur शहर, पोलीस अधीक्षक ग्रामीण Nagpur जिल्हा, Nagpur जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलं आहे.